महिला अधिकाऱ्यांचे संरक्षण आणि स्वायत्तता देखील महत्वाचे आहे. ज्या दोन महिला अधिकाऱ्यांनी संविधानाचा आदर राखण्यासाठी आणि आपल्या कर्तव्यासाठी धाडस दाखवले ते कौतुकास्पद आहे. मात्र अशा प्रसंगानंतर प्रामाणिक अधिकाऱ्यांवर दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना राजकीय दबावापासून संरक्षण देऊन त्यांना सन्मानाने काम करता येईल असे वातावरण निर्माण केले पाहिजे. संविधानाचा आदर ही सर्वांची जबाबदारी आहे. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य असताना संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नामोल्लेख टाळणे हे राज्याच्या पुरोगामी प्रतिमेला धक्का लावणारे आहे. लोकशाहीत सत्ता येते आणि जाते, पण अशा पद्धतीने कोणी आमच्या महानायकांचा अवमान करत असतील तर ते कधीही सहन केले जाणार नाही. त्यामुळे भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय यंत्रणेसाठी एक कडक आचारसंहिता लागू करण्यात आली पाहिजे. महाराष्ट्राचा इतिहास हा लढाऊ आणि स्वाभिमानी आहे. महापुरुषांच्या अस्मितेचा अवमान हा सामान्य जनतेचा अवमान आहे. सरकारने या प्रकरणी आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि संविधानाच्या रक्षणासाठी ठामपणे उभे राहिले पाहिजे. मंत्री महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव न घेणे ही केवळ चूक नसून ती प्रशासकीय नियमावलीची पायमल्ली आहे. राज्य शिष्टाचार विभागाने अशा प्रकरणात मंत्र्यांविरुद्ध काय कारवाईची तरतूद केली आहे हे स्पष्ट करावे. तसेच या दोन महिला कर्मचारी कर्तव्यावर असताना त्यांनी दिलेला प्रतिसाद हा बंडखोरी नसून ती संविधानिक जागृती आहे. भारतीय संविधानाचे कलम एकावन्न ए मूलभूत कर्तव्य सांगते की देशाच्या आदर्श मूल्यांचे जतन करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. त्यामुळे या महिलांवर कारवाई करणे हे स्वतः संविधानाच्या विरोधात जाईल, हे सरकारने ध्यानात घ्यावे.